या ना. संपत खाली ये तू पण, तू खाली ते ये ना, ते बोलत आहेत ना मग. ए त्यांच्यापेक्षा उभा करा म्हणते ती, या इकडे. सर लेडीजची एक दोन घ्यायचे.
आता
हा,
इथं इथं दोघं जण आहे, मी फक्त विचारतो घेता येईल. त्या महिलापैकी एका झालं तरी त्या मागाशी बोलणारे माणूस
या इकडे. कोण बोलले मगाशी? मगाशी कोण बोलले? ए तुम्ही या आता, तुम्ही या, तुम्ही या आता.
नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण अ, पाहू शकतो शिरापूर धुमाळ येथे अ, रेल्वेच्या पुलामुळे अनेक गावाला अ, रस्ता बंद झाला आहे. अनेक अ, शेतकऱ्यांची समस्या वाढलेली आहे. आपण अ, पाहू शकतात जे शाळकरी मुलं आहेत त्यांच्यासाठी जाण्याचा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. रेल्वे प्रशासनाच्या चुकीच्या कामामुळे अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अ, पाणी साचलेलं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतात, आपण लाईव्ह दृश्य आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत.
आणि गावकरी आक्रमक आहेत, महिला देखील या ठिकाणी आहेत.
आपण येथील गावकरी काय म्हणतात तेच पाहू.
आपण समोर पाहतोय खूप मोठ्या प्रमाणात महिला आणि इकडचे जे शेतकरी आहेत ते देखील आक्रमक झालेले आहेत. आणि या संदर्भात अनेक वेळा निवेदन देऊन देखील कुठलाही प्रश्न सुटत नाही. त्यामुळे उद्या खूप रेल्वे जी येणार आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी टोकाचा इशारा दिला. काय सांगाल, तुमची काय मागणी तुमची आणि आता इथं प्रशासन कशाबद्दल तुमच्या मागण्याकडे मान्य करत नाही?
एक तर सतरा सप उद्या सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि बरेच दिवसानंतरही बीडकरा बीडवासियांचं सगळं स्वप्न पूर्ण होणार आहे की रेल्वे येणार आहे. सगळीकडे आनंद उत्सव आहे. परंतु आमचं दुःख असं आहे की प्रशासनाने लक्षच दिलं नाही. पहिल्यापासून आम्ही सांगत होतो की हा रेल्वे पूल चुकीत झालाय. वारंवार प्रशासनाच्या कानउघडणी केली पण प्रशासनाने लक्ष नाही दिलं. ज्यावेळेस सुरुवातीला काम चालू झालं त्यावेळेपासून लोकांनी रस्ता अडवला, सांगितलं हे मागणी पूर्णपणे पाणी साचणार आहे, इथं रस्ता होणार नाही, आम्हाला शाळेमध्ये मुलं सुद्धा म्हणले जाता येणार नाही. पण त्यावेळेस सांगितलं की नाही, आता तर कुठं रेल्वेची सुरुवात व्हायला लागली, कुठंतरी मोजणी झाली. यानंतर हळूहळू आम्ही करू आश्वासन भरपूर दिले.
आश्वासन आश्वासन दिलं, पूर्ण केलं नाही.
त्यानंतर ट्रॅक हातरायला लागले. मग आम्ही बोललो की ट्रॅक चालू झालाय, पाठपुरावा केला.
अनेक वेळा तुम्ही पाठपुरावा केला, आता काय सरकारला इशारा असेल?
आता एवढाच इशारा साहेब की आमची ही जी अडचण आहे ती दूर करा, नसता आम्ही सर्व गावकरी मिळून उद्याच्याला ज्या रेल्वेचं उद्घाटन आहे तर आम्ही इथंच ती रेल्वे थांबू आणि इथं आंदोलन करू.
रेल्वे.
त्याच्यामुळं प्रशासनाला माझी या तुमच्या मार्फत अनेक पण विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर इथं आमची काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना, नुसती मलमपट्टी करून जमणार नाही. ह्याच्या अगोदर आम्हाला दहा वेळेस झाल्या या गोष्टी. आम्हाला इथून प्रत्येक गोष्टीला अडचण आहे साहेब. डिलिव्हरी असेल, दवाखाना असेल, म्हातारे माणसं कोणाला दुखत असेल किंवा आमच्या मुलांचे आठ आठ दिवस झाले शाळेमध्ये लेकरं गेले नाही तर.
खूप मोठ्या अडचणी.
हा.
काय सांगाल आजी, तुम्ही देखील या पाण्यामध्ये उभा आहेत, आंदोलनामध्ये उभा आहे, नेमकी काय परिस्थिती, वस्तुस्थिती काय?
काय परिस्थिती आहे? आम्हाला उली उली वावर इथं, आम्ही ते रेल्वेला वावर दिलेले आहेत जास्त. आमच्या लेकराला शाळा जायला सुधारणार नाही तर आम्हाला खाया प्यायला काही नाही. आम्ही दुकानात किराणा दुकानात काय काय आणायचं? दवाखान्यात जायला तिशी आमच्या पोराला हात नाही याच्या, त्या पोराला गाडी चालता येत नाही. मी इथं मला इथं त्यांनी पाडीलं होतं, मग आम्ही दवाखान्यात कसं जायचं?
मग हे काय करायचं आम्ही ते सरकारने?
काय काय म्हणणं असेल आता
आम्हाला हे रस्ते समजे दूर करून द्या आम्हाला. आमच्या लेकरांना शाळा जायला सुद्धा हे नाही.
आपण पाहतो हे सगळे गावकरी आहेत, ते आक्रमक आहेत आणि यामध्ये अनेक अपघात देखील घडल्याचं त्यांचं सांगणं आहे.
आमच्या मुलाला हात नाही तरी त्या पोराला गाडी सुद्धा चालता येत नाही चांगली.
तर गुडघाभर पाणी अलीकडे आहे, पुढे जर गेलं तर गळ्या इतकं पाणी आहे आणि कुठलंही वाहन यातून जात नाही, त्यामुळे खूप मोठी अडचण आहे. एकीकडे रेल्वे महामार्ग होतोय हे आनंदाची गोष्ट आहे, पण दुसरीकडे चुकीच्या कामामुळे या गावकऱ्यांना खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे तात्काळ हा पूल दुरुस्त करावा किंवा या लोकांची जी पर्याय व्यवस्था आहे ती व्यवस्था करावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.
ए थांबा ना, थांबा ना.
वाईट केला का स्वानंदनी?
स्वानंदी वाईट गेला.
आपण सर्व लाईव्ह दृश्य आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून पाहू शकतात. आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणे रेल्वे अ, पूल आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, परंतु येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास देखील होत आहे. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी जाण्याचा प्रश्न देखील उपस्थित आहे. अ, पुन्हा अ, शेतकऱ्यांसाठी बैलगाडी व इतर वाहनं जाण्यासाठी मोठं या यापुढं संकट देखील येत आहे. आपण हेच पाहू शकतात आपल्या बीड टाइमच्या न्यूज चॅनल माध्यमातून.
उद्या सतरा सप्टेंबर रोजी बीड जिल्ह्यात सतरा सप्टेंबर रोजी बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवेचा शुभारंभ होतोय. मोठ्या प्रतीक्षेनंतर बीडला रेल्वे येते. या रेल्वेचं काम देखील पूर्ण झाले, परंतु हे काम पूर्ण करत असताना रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी कशा चुकीच्या पद्धतीने ते केले याचा उत्तम नमुना आपल्याला इथं पाहायला मिळतोय. बीड तालुक्यातील शिरापूर हे गाव आहे आणि या गावाला गावाजवळून जो रेल्वे ट्रॅक गेलाय त्याला अंडरग्राऊंड म्हणून एक पूल करण्यात आला आहे आणि त्या पुलाच्या बाजूचं जे पाणी काढून देण्याची व्यवस्था आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने केली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं पाणी साचलंय आणि या गावातील लोकांचा जो संपर्काचा रस्ता आहे तो बंद झाला आहे. या ठिकाणाहून
मुलांना शाळेत जाता येत नाही, कुठलंही वाहन या ठिकाणाहून जाऊ शकत नाही, त्यामुळे या गावकऱ्यांना अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि या सोडवण्यासाठी वारंवार मागणी केली तरी देखील प्रशासन दुर्लक्ष करत आहे.
तुमचा कॅमेरा, तुमचं कोणतं चॅनल?
काय सांगाल, काय नेमकी सगळी समस्या आहे? तुम्ही प्रशासनाकडे या संदर्भात पाठपुरावा केला होता.
याच्या आम्ही दोन हजार बावीस पासून वेळोवेळी पाठपुरावा करतो साहेब. आणि आमच्या आतापर्यंत आम्ही चार तीन ते चार वेळेस जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब आणि रेल्वे प्रशासन या सर्वांना आम्ही निवेदन दिले, तर त्याच्या आमच्याकडे पोहोच येतं, पण त्यांनी आमच्यावर तात्पुरती फक्त मलमपट्टी लावण्याचं काम केलं आणि आमचे ठोस आम्हाला कुठलीही उपाययोजना करून दिली नाही. आत्ता जी अडचण आहे इतकी भयानक अडचण आहे की मुलांच्या शाळा आम्हाला जायचा यायचा रस्ता हाच आहे, त्याच्यामुळे खूप अडचण आहे. आम्हालाच नाही तर जवळपास दोनशे एक एक दोनशे घरं इकडे राहतात, तर सर्व कुटुंबांना आठ दिवस झाले गावाचा आणि त्यांचा कसल्याही प्रकारचा संपर्क होत नाही.
काय सांगाल मावशी, तुम्ही देखील या ठिकाणी आहात, काय अडचणी आहेत, काय मागणी असणार प्रशासनाकडे? नक्कीच अशाच पद्धतीनं ही जी अडचण आहे ती या भागातल्या सगळ्या रहिवाशांना येत आहे आणि यातून मार्ग काढावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू असा इशारा आता या ग्रामस्थांनी दिलाय.
मामा.
प्रशासन हे यातून मार्ग काढतं का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, पुढारी न्यूज, बीड.
म्हणलं पाहिजे, कोणत्या बोलायला पाहिजे.
हा ना, नाही आता नाही का?
हो काकी, काकी तुम्ही बोला ना. बोलताय कोणी? काकी काकी
जाऊ जाऊ जाऊ.
चला.